नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. shreeswamisamarth. आज एका ताईने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे, तो त्यांच्याच आवाजात आपण ऐकणार आहोत. खरंच ह्या ताई म्हणजे ज्या ताई आपल्यासोबत अनुभव शेअर करतात ना, त्या खरंच भाग्यवान समजायला पाहिजेत, कारण असे अनुभव यायला सुद्धा खूप पुण्याई लागते. तर चला मग आपण ताईंच्याच आवाजात अनुभव ऐकूया.
मी विजया वैरागकर. माझं वय सध्या रनिंग 74 वर्षाचं वय आहे आणि देहूरोडलाच राहते मी. 74 वर्षाचं वय आहे आणि आता एप्रिलमध्ये मला 75 लागेल, म्हणजे लहान नाही आहे मी, मोठी वयस्कर आहे. आणि मला एवढंच चॅनलवाल्याला सांगायचं सगळ्या की तुम्ही भक्ती मार्गाकडे वळा आणि भक्ती मार्ग चालू ठेवा आणि तो शेवटी बरोबर आहे. आणि आपल्याला हे राहणं आहे ना पृथ्वी तलावर, 4 दिवसाचं राहणं आहे. कधी आपला जीव जाईल, प्राण कुडीतून बाहेर पडेल सांगता येत नाही. आने वाले को राम राम, जाने वाले को राम राम, जिसकी धरती उसका नाम. प्रत्येक कुळामध्ये आपलं स्थान बदलत असते, प्रत्येक कुळामध्ये आई बाप सगळं बदलत असते. हा, माझं लग्न झाल्यानंतर ह्याला माझं लग्न झाल्यानंतर काही काळामध्ये माझ्या मिस्टरांची बदली येडशीला झाली होती. येडशीला झाली होती आणि ते येडशीवरून जहागीर वडगावला तिथं त्यांची पोस्टिंग होती आणि रूम जी केली होती ती येडशीला केली होती माझ्या मिस्टरांनी. आणि मी काय करायचे, वाड्यामध्ये राहिलेले होते. वाड्यामध्ये 1-2 भाडेकरी, मला धरून 2 भाडेकरी होते आणि घर मालकीण होती. वाडा मोठा होता, जनावर वगैरे बांधलेले होते तिथे. आणि माझा स्वतःचा परिचय सांगते की तुम्हाला, की असं असताना माझ्या मनात काय आलं, आपण देवाचं काहीच करत नाही, देवाचं काहीच करत नाही, वळत नाही देवाकडे, आपण काहीतरी केलं पाहिजे असं म्हणून मी काय केले, शेजारी संतोष मातेचं व्रत करत होती एक बाई. एक बाई जी होती ती संतोष मातेचं व्रत करत होती. मग मी तिच्या घरी गेले, कारण दोघीची मैत्री झाली होती शेजारणीची माझी, मग म्हणजे वाड्यातच. तर तिला म्हणलं बघू तुम्ही काय करता. ती म्हणली मी संतोष मातेचं व्रत करते. म्हणल्यावर तिने बोलवलं तर प्रसादाला, मी प्रसाद घेतला. नंतर ते पुस्तक वाचण्याची इच्छा झाली मला, संतोष मातेचं पुस्तक वाचण्याची इच्छा झाली आणि मग ते पुस्तक मी पूर्ण वाचलं. संतोष मातेचं पुस्तक पूर्ण वाचलं. वाचल्यानंतर मला काय वाटलं, आपण काय मोठा हे संतोष मातेचं व्रत कडक असतंय, ते व्रत काय आपण करू शकणार नाही, तर आपल्याला हे अन्नपूर्णेचं व्रत जमतंय, त्याच्यामध्ये काय 21 दिवसातून एक दिवस उपास केला तरी चालतं. म्हणून मी म्हटलं ठीक आहे, आपण हे अन्नपूर्णेचं व्रत करावं. या उद्देशानं मी काय केलं, ते ठरवलंच मी आता हे करायचं म्हणून. तेव्हा माझे मिस्टर आहेत ना, ह्याला जायचे, जहागीर वडगाला जायचे, 7च्या अगोदरच जायचे ते. स्वयंपाक वगैरे झाले लगेच पटकन जायचे. ते स्वतःच मला मदत करत होते. म्हणजे स्वयंपाक माझ्यावर सुद्धा नव्हता, कारण लोकांना वाटायचं बाई मुंबईची आहे, तिला स्वयंपाक जमत नाही म्हणून जावई म्हणजे मिस्टर स्वयंपाक करतात तिचे, असं वाटायचं. पण मला मुलगी लहान असल्यामुळे ते स्वतःच करू द्यायचे नाही. मला म्हणायचे राहू दे मी करतो, तू करू नकोस. म्हणजे मी उठायच्या आत त्यांनी लगेच स्वयंपाक वगैरे करून रेडी करून आपला डबा घेऊन जायचे, असं त्यांची सवय होती. ठीक आहे. मग माझी मुलगी आहे ना मुंबईची, 6 महिन्याची होती फक्त, ती अजून झोपलेलीच होती, 6 महिन्याची मुलगी होती. आणि मी पलीकडे जरा एक दोन बंगल्या, एक दोन वाड्यामध्ये तिथं गेले आणि तिथे एक मुलगी होती, 10, 15, 16 वर्षाची मुलगी होती. तिच्याशी बोलले आणि तिला म्हणलं चल माझ्या बरोबर घरी चल आपल्या. मग तिला घरी घेऊन आले आणि माझ्याकडे कॉटवर तिला बाजूला बसवलं, म्हणजे कॉटवर मुलीच्या तिथे कॉटवर बसली ती आणि मी आपली पोथी वाचत बसावं म्हणलं आता. मग त्यावेळेला जमीन शेणाने जमीन सारवायची आणि परत पूजा करायची असं होतं तेव्हा. आणि मग मी शेणाने शेण आणायची गाईचं आणि ती शेणाने जमीन वगैरे सारवायची जमीन होती त्यावेळेस. आणि वाड्यातलं शेण घ्यायचं सारवायचं असं होतं तेव्हा, बाहेर कुठं जायचं नाही. आणि मग नंतर ना मी असं पोथी वाचायला सुरुवात केली अन्नपूर्णेची. अन्नपूर्णेची पोथी वाचायला सुरुवात केल्यानंतर ती शेजारची मुलगी आली, ती 15-16 वर्षाची मुलगी आली आणि बसली ती. तिला म्हणून ये म्हणून मीच बोलवलं होतं तिला. बसली ती मुलगी, बाजूला बसली मुलीच्या, आणि मुलगी झोपलेली होती. आणि मी समोर बसून वाड्याच्या समोर तोंड करून माझं दार होतं, रूमचं दार होतं, आणि मी आणि माझ्या पाठीमागच्या साईडला उजव्या साईडला देवाची फोटो होतं, देवाची फोटो वगैरे होते. आणि मी आपली समोर बसून पोथी वाचत होते आणि ती मुलगी माझ्या तिथे बाजूलाच बसलेली होती, 15-16 वर्षाची. आणि एकदम एकाएकी बाई आहे ना ती अन्नपूर्णा, मला माहित नव्हतं ही अन्नपूर्णा आहे म्हणून, मला वाटलं असेल कुठली तरी शेजारची बाई येऊन बसली असेल असं वाटलं. आणि पोथी वाचेपर्यंत ती बाई बसली होती. माझी पूर्ण मला लक्ष होतं माझं. श्रीमंत घराण्यातील देखणी गोरीपान सुंदर बाई, राजघराण्यातली बाई होती ती. आणि माझ्या समोर बसलेली ती बाई, आणि मी पोथी ऐकेपर्यंत माझं लक्ष पोथीकडे होतं. मग पोथी ऐकेपर्यंत आणि समोर बसलेली व्यक्ती दिसते आपल्याला, स्पष्ट दिसते. आणि ती माझ्या समोर बसलेली होती आणि मी पोथी वाचेपर्यंत बसलेली होती ती. आता मी म्हणलं त्या समोरच्या बाई बरं झालं म्हणे, मी माझ्या मनात म्हणते बरं झालं आपण रोज एकटं पोथी वाचतो, एकटं पोथी वाचतो, आज ती आली बाई ऐकायला बरं झालं असं म्हणून मनात म्हणले मी. आणि ती बाई बसलेली पोथी ऐकेपर्यंत बसली होती, शेवटच्या क्षणापर्यंत बसली होती. आणि मग मी माझ्या मनात काय आलं, आता उठावं, पोथी झाली पूर्ण, आता उठावं म्हणले. उठले असत, समोर बघितलं नाही, उठले असत. आणि तिकडं देव होते ना, त्या देवाला साखरेचा नैवेद्य दाखवला, साधी साखरेचा नैवेद्य दाखवला आणि उठले. समोर बघते तर ती बाई कुठे दाराच्या आतल्या बाजूला बसली होती, माझ्या रूमच्या दाराच्या आतल्या बाजूला साईडला बसली होती. आणि मी म्हणलं ती बाई कुठं, त्या मुलीला म्हणलं 15-16 वर्षाच्या, अगं ती बाई कुठे गेली? ती म्हणली मला नाही दिसली. अगं मी म्हणलं मी बघितलं त्या बाईला म्हणलं.
ती बाई बसलेली मी बघितले आणि माझा विश्वास बसेना. त्या मुलगी म्हणली मी नाही बघितलं, पण माझा त्या मुलीवर पण विश्वास बसला नाही. मी दारात शेजारी वाड्यात बघितलं सगळीकडे फिरून, आणि वाड्याच्या बाहेर सुद्धा मी बघितलं की येऊन ती कुठं गेली का वगैरे बघितलं. पण नंतर माझ्या लक्षात आलं की ती अन्नपूर्णा होती. आणि देव प्रत्यक्ष आलेला बघून, अन्नपूर्णेने प्रत्यक्ष दर्शन दिलेलं बघून मला कळलं नाही की अन्नपूर्णा आहे म्हणून. माणसाची हे असतं की कळत नाही, लक्षात येत नाही देव प्रत्यक्ष येऊन आपल्याला भेट देतो म्हणून. आणि ती बाईला सगळीकडे हुडकले, वाड्याच्या बाहेर बघितलं, सगळीकडे शेजारी पाजारी सगळीकडे हुडकले आतल्या वाड्यामध्ये, पण कुठंच दिसली नाही. आणि मी म्हणलं खरंच आपल्याला अन्नपूर्णेने दर्शन दिले. आणि तेव्हापासून मी मनात काय म्हणते, नाही जगामध्ये ना देव आहे, फक्त ते ओळखायची पात्रता पाहिजे आणि आपली भक्ती पाहिजे, श्रद्धा पाहिजे. श्रद्धा महत्वाचं आहे, वागणं, आचार विचार सगळं महत्वाचं आहे आणि ते महत्वाचं आहे. सवळवळाची गरज नाही परमेश्वराला. आणि तेव्हापासून माझा देवावर विश्वास की जगामध्ये देव आहे, देव आहे. जे पहिल्यांदा तर बघितलं तर मी शंकर महाराजांच्या अगोदर पाहिलं ते अन्नपूर्णाला पाहिलं, त्याच्यानंतर शंकर महाराजाला पाहिलं, त्याच्यानंतर ते रेल्वे स्टेशनवर आला मला भेटलेले, तेव्हा एक अनुभूती आली देवा समर्थाची. आणि कसं आहे, परमेश्वर कुठल्या रूपामध्ये आपल्याला येऊन मदत करतो ते सांगू शकत नाही मी. तर परमेश्वराच्या भक्ती मार्गाकडे सगळ्यांनी लागावं, सगळ्यांनी आपल्या ह्या जीवाचं कल्याण करून घ्यावं. हे शरीर आहे ना, शरीर जळून राख होते. आणि आपण ह्या जन्मामध्ये हे माझं घर, ती माझी गाडी, माझा बंगला, इस्टेट इस्टेट भांडतात, भाऊ भाऊ भांडतात, नातेवाईक एकमेकाला कलह करतात. ते सगळं जर आपण कमवलेलं जे प्रॉपर्टी असते ना, ती जाताना इथं सोडून जायचं. मरताना एक गुंजभर सोनं सुद्धा कोणी देत नाही. एखाद्या श्रीमंत घराण्यातली जरी बाई असली, दागिन्याने किती जरी लगडलेली असली ना, शेवटी तिच्या तोंडात मरताना काय घालतात, कुठेतरी पडलाय का बघा सोन्याचं मणी, हुडकून आणतात, नाही तर कट करून एवढी तार घालतात त्या तोंडामध्ये. म्हणजे बघा बघा, मरताना काही मिळतं का तिला? मरताना काही मिळत नाही. म्हणून ही हाव कशाला पाहिजे की माझं घर, माझं दार, माझं संसार. किती स्वतःचं घर असलं ना तरी जाताना ते घर इथंच राहते. गाडी बंगला तुमचा इथंच राहतो. बरोबर काय येतो, 3.5 फुटाचा खड्डा, त्या खड्ड्यामध्ये माणसंच पुरतात, खड्ड्यामध्ये पुरतात, पण कोणाला पुरतात? त्या शरीराला पुरतात. हाडाचा सापळा पुरतो आपण, पण आत्मा जो आहे ना, आत्मा कधी मरत नाही. आत्मा भगवद्गीतेमध्ये आहे बघा, आत्माला कोणी जाळू शकत नाही, पोळू शकत नाही, काही करू शकत नाही आत्मा. आत्मा अमर आहे. आत्मा परत काय करतो, तो शरीर आपलं जाळलं जाते, शरीराचा नाश होतो, पण आत्मा अमर असतो. आणि त्या आत्मा कालांतराने पुण्य हे पाप संपल्यानंतर परत दुसऱ्या कुळीमध्ये, दुसऱ्या घरामध्ये, दुसऱ्या वंशामध्ये जन्म घेतो. म्हणजे आपले हे परंपरा जी आहे ना, तीच परंपरा नाही, हेच घराण्यात परत परत जन्माला येणं हे नाही, तर घराणे सुद्धा आपले बदलत असतात. आता ह्या घराण्यात, ह्या कुळीत, ह्या धर्मात हे बदलत असते परत. तर परमेश्वर जो आपलं असतं ना, गुरु आणि परमेश्वर, ज्यांनी कोणी गुरु केलाय तो गुरु, आणि जे परमेश्वर आहे ना तो प्रत्येक जन्मामध्ये आपला साथीदार असतो. तुम्ही परमेश्वराकडे वळा ना, परमेश्वराची भक्ती करा, म्हणजे तुम्हाला आपोआप परमेश्वर प्राप्ती होईल. मला एवढं सांगायचं, परमेश्वर प्राप्त करून घ्यायचं असलं ना, तुम्ही परमेश्वराकडे भक्ती मार्गाकडे वळावं, हेच मला सांगायचं लोकांना सगळ्यांना. तुम्ही हे जग सोडून जायचंय, प्रत्येकाला सोडून जायचंय. कितीही मी मी म्हणणार आहे असला ना तो ते जाणारच आहे. काय म्हणजे जन पळभर म्हणतील हाय हाय, जन पळभर म्हणतील हाय हाय, पुन्हा तटावर हेच पाय, कुणी जन पळभर म्हणतील हाय हाय, सूर्य उगवतील चंद्र झळकतील, सूर्य उगवतील चंद्र झळकतील, तारे आपुला क्रमाचरतील, पुन्हा तटावर हेच पाय, जन पळभर म्हणतील हाय हाय. रामकृष्ण ही आले गेले, रामकृष्ण ही आले गेले, त्याविन जग का ओसची पडले, त्याविन जग का ओसची पडले, जन पळभर म्हणतील हाय हाय, जन पळभर म्हणतील हाय हाय. अहो हे जग आहे, आपल्याला हे सगळे नाते गोते आहेत ना, या पृथ्वी तलावर जन्माला येऊन माझा मुलगा, माझी मुलगी, माझी बायको, माझा नवरा हे आहे ना, जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत इथे आहे. मेल्यानंतर सगळी नाती इथं पडून राहतात. आणि आपल्याला आपण मेल्यानंतर आपल्या 4 दिवस रडतात लोक, 4 दिवस रडतात, 15 दिवस रडतात, परत झालं वर्ष झालं की वर्ष श्राद्ध करतात, हळूहळू आपल्याला विसरून जाते ते. आणि आपण जो मेल्यानंतर आहेत ना, ह्याच कुळामध्ये परत जन्माला येत नाही, कुळ बदलतं, आईबाप बदलतात, कुळ बदलतात, नातेवाईक बदलतात, सगळं बदलतं, पण परमेश्वराचं आपलं नातं आहे ना ते अजरामर आहे. परमेश्वराचं नातं आपल्याशी जे जोडलं जातं ना ते कधीच बदलत नाही, कधीही बदलत नाही. हे ठरवलं पाहिजे प्रत्येकाने. तुम्ही या पृथ्वी तलावर जन्माला आला ना, आपल्या जीवनाचं सार्थक करा, आपल्या आयुष्याचं कल्याण करा आणि स्वामी समर्थ परमेश्वर भक्तीकडे वळावं सगळ्यांनी. हे सगळ्यांना मी वारंवार सांगते. आणि ह्या स्वामी अनुभूती चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे अनुभव शेअर करा आणखी कोणाला पाहिजे असलं तर.
तर पाहिला हा ताईंचा अनुभव, अतिशय सुंदर असा अनुभव होता. हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.